भूतांचा राजा वेताळ बाबाला म्हटलं जातं. भगवान शिवशंकर. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावाच्या वेशीवरती श्री वेताळ बाबांचं सुंदर असं मंदिर असतं. तर मित्रांनो, की महाराष्ट्रामधला पुणे जिल्हा आणि म्हणजेच पुण्यामध्ये पर्वती आहे ठिकाण, पर्वती उंच असा डोंगर, घनदाट जंगल आणि या पर्वतीच्या पायथ्याला श्री वेताळ बाबांचं सुंदर असं मंदिर आहे. वेताळ बाबांना अकरा जर खेटे मनापासून घातले आणि नतमस्तक झालो त्यांच्या पायाशी, कुठलीही भूतबाधा थांबत नाही. आपल्या मनामध्ये इच्छा व्यक्त केलेली इच्छा पूर्ती होते आज सुद्धा. मित्रांनो, ज्यांनी सुंदर स्वराज्य निर्माण केलं, छत्रपती शिवरायांचं सैन्य कुठल्याही मोहिमेवरती जाताना याच वेताळ बाबांच्या पायाशी आपली हत्यारं ठेवून मगच पुढे जायचं मोहिमेला आणि यशस्वी व्हायचे. सुंदर अशी माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा.